Are you excited? पिकनिकला चाललंय. Cool. Okay, happy journey. Satu, Satu, bye. Don't run. Happy journey all of you. Bye bye, bye bye.
Much, much, much later.
So तुम्ही पाहू शकता, हे छान असे माझ्या बाबूने पैसे कमवून आला आहे KidZaniaमध्ये. आता मी काउंट करते सत्येंद्रने KidZaniaमध्ये किती पैसे कमवले. ओके ओके ना सत्तू? गुड. जरा वरती धर रे, दिसू दे पैसे किती कमवलेत.
ओके, आता हे आहे किती रुपयाची नोट? इथे 1 दिसते. छान मस्त असं चित्र आहे.
पाठी बघ.
अच्छा, पाठीमागे पण आहे का काही? ओ my God, तुझ्यासारखी डोळे आहेत रे याची, नाही? <laughs> 1 rupees again, I think 1 rupees again, 1 rupees. ओ, हे काहीतरी वेगळं आहे. हे 5 रुपीज नोट आहे. सेम आहे, फक्त नंबर अँड कलर चेंज आहे. I thought 20 rupees असेल, पण हे 5. Okay, no issue. हे पण मस्तपैकी, मला तर नोटांपेक्षा हे चित्रच जास्त आवडले. <laughs> ओके, यात कोणी चिंटी पिंटी कोण आहे? मस्त 5 रुपीज आहे. So total 1 1 1 3 rupees. 5 plus 5 is equal to good.
10,
So this is 10 rupees. 11 say
11, 12, 13.
13. So सत्येंद्रनी छान असे 13 रुपीज मस्त कमवले आहेत. आणि एक मिनिट, एक मिनिट, काहीतरी आहे समथिंग. छान असं कार्ड पण त्याला भेटले. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता valid till 31 December. Okay, and 25% off. So तुम्ही अंदाज लावू शकता काहीतरी आहे 31 डिसेंबर पर्यंत. Let's see. So Sattu, तुला कसं वाटलं किडझेनियामध्ये? काही सांगू शकशील का?
हा, खूप मज्जा आली.
काय काय बनलास रे तू तिथे गेल्यावर?
फायर फायटर बनला मी, पॅलेट बनला मी, पॅलेट बनला, पायरट बनला, बिल्डिंग वर चढला, फायर फायटर बनला, डॉक्टर बनला.
पायलट. ओके ओके ओके. अरे बापरे, एका दिवसात तू पायलट, फायर फायटर, डॉक्टर आणि प्लस बिल्डिंगवर चढला. किती यार एका दिवसात.
मी पहिला बिल्डिंग वर चढलेलो.
अच्छा, पहिले बिल्डिंगवर चढला. अच्छा, मग मजा केली वाटतं खूपच. काय सांगतोस? आणि काय सुटलं नाही ना किडझेनियामध्ये?
नाही,
सगळं झाले ना ऍक्टिव्हिटी तुझे?
तिथेच बस मिनिट.
ओके. मग कसं वाटलं तुला फायर फायटर बनून?
खूप मजा आली.
अच्छा, आग विझवली का? विझवली. ओके, मस्त. आणि डॉक्टर बनून किती पेशंटला चेक केलं
पेशंटच नाही चेक केलं, फक्त राव मारणार आहे.
ॲम्ब्युलन्स मध्ये? अरे, पेशंट तुला बघून पळून गेले असेल यार, न्यू न्यू डॉक्टर आहे. ओके, आणि नेक्स्ट काय बनला? पायलट. विमान उडवले.
मी सेकंड सीट सेकंड एरोप्लेन वर मी बसलेलो.
सेकंड सीटच्या, अच्छा, एरोप्लेनच्या सेकंड सीटवर बसलेला.
हा.
ओके, मस्त मस्त मस्त. आणि मग किती उंचापर्यंत गेलेला वरती?
मी खाली करायचं होता. आम्ही दोघं पण उलटी गेला, खूपच उलटी गेला.
अरे वा, किती,
मग आम्ही खाली जायला गेलो तर ते बंदच झालो.
अरे वा, मस्त मस्त. चला, म्हणजे तू एन्जॉय केला तर. चला मस्त. चला, सत्येंद्रने छान रिव्ह्यू सांगितले, पण मला तो कॅमेरा त्याच्याकडे करून देत नाहीये, माहिती नाही का? <laughs> ओके, मग काय बोलशील सत्तू तू? अरे बापरे, उद्या लगेच हा KidZaniaला जाणार आहे असं तो म्हणतोय. बघूया आपण. चला मग आपण इथेच थांबूया. बाय. श्री स्वामी.
समर्थ.
गुड.